नवरात्रीमध्ये अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी कन्यापूजन असते तेव्हा हा प्रसाद बनवला जातो. तर आज आपण नवरात्री स्पेशल चनापुरीची रेसिपी बघत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने हा चना मसाला बनवला जातो, पण खूप स्वादिष्ट लागतो. तसेच त्याबरोबर आपण एक वेगळ्या पद्धतीने पुरी सुद्धा केलेली आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutuja तुमचं स्वागत आहे. सगळ्यात आधी आपण चना मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी एक वाटी काळे चणे हे मी रात्रभर भिजत घातलेले होते. तर आजकाल बाजारात तुम्हाला भिजवलेले चणे पण मिळतील, तर तुम्ही ते डिरेक्टली वापरू शकता. आता इथे चणे बघा चांगले भिजून झालेले आहेत. तर यामधलं पाणी काढून चणे आपण कुकरमध्ये घेऊयात. चणे शिजण्यापुरताच यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर दोन वाटी मी इथे पाणी घेतेय. यामध्येच आपण थोडंसं मीठ आणि अर्धा चमचा साजूक तूप घालूयात. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आता कुकरचं झाकण लावूयात आणि मोठ्या आचेवरती म्हणजेच हाय फ्लेमवरती चार ते पाच शिट्ट्या काढून घेऊयात. चणे अख्खे असावेत, ओव्हर कुक करायचे नाहीयेत. यामध्ये जे आपण कोरडे मसाले वापरणार आहोत त्याची एक पेस्ट तयार करून घेऊ. तर हे सगळे मसाले एका वाटीमध्ये घेऊ. एक चमचा धणेपूड, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, दोन चमचा चना मसाला वापरायचा आहे. बाजारामध्ये हा आरामात मिळतो. तुम्ही चना मसालाच्या ऐवजी छोले मसाला वापरला तरी चालेल. अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा काळी मिरी पूड घातलेली आहे. तर हे सगळे मसाले आपण एकत्रित मिक्स करून घेऊ आणि यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करून घेऊ. मसाले आपण एकदम बनवून ठेवले की भाजीमध्ये टाकायला पण आपल्याला सोपे जाते आणि यामध्ये पाणी असल्यामुळे ते करपणार नाही. ते चणे पण आपले शिजून तयार आहेत, तर तुम्ही दाबून बघू शकता, खूप चांगले शिजलेले आहेत चार शिट्ट्यांमध्ये. आता भाजी बनवायला घेऊ. तर पॅनमध्ये तीन ते चार मोठे चमचे तेल घेतलंय. फोडणीसाठी यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा हिंग घालूया. एक चमचा मी इथे बारीक किसलेले आले घालतीये. तुम्ही आल्याचे बारीक तुकडे देखील घालू शकता. अगदी एक हिरवी मिरची मी इथे बारीक कट करून घातलेली आहे. मिरचीचे प्रमाण तुम्ही तिखटाप्रमाणे कमी जास्त ठेवू शकता. आता यामध्येच ही मसाल्यांची पेस्ट सुद्धा घालूयात. फोडणी बरोबर मिक्स करून झाले की दोन मिनिटांसाठी आपण हे मसाले शिजवून घेऊ. या अशा प्रसादामध्ये ना कांदा वापरतात ना टोमॅटो, ही अशीच आपल्याला सुकी सुकी भाजी बनवायची असते. तेल किती छान सुटलेलं आहे बघा. आता यामध्ये आपण हे शिजवलेले चणे घालूया.
चणे मसाल्यांमध्ये चांगले आपण मिक्स करून घेऊ आणि यामध्ये हे चणे शिजवलेलं पाणी घालू. तुम्हाला जेवढी भाजीची कन्सिस्टन्सी ठेवायची त्याप्रमाणे यामध्ये पाणी घाला आणि चवीपुरतं मीठ घालू. आता झाकून चार ते पाच मिनिटं भाजी चांगली शिजवून घेऊ किंवा जोपर्यंत यामधलं पाणी कमी होत नाही आणि भाजीला तेल सुटत नाही तोपर्यंत भाजी चांगली शिजवून घ्या. तर आपली ही चना मसाल्याची भाजी इथे रेडी झालेली आहे. बघा किती मस्त असा रंग आलेला आहे, तसेच याचा सुवास अगदी घरभर पसरलेला आहे. खूप मस्त टेस्टी भाजी तयार होते. सगळ्यात शेवटी एक उभी चिरलेली हिरवी मिरची घातलेली आहे. चना मसाला तयार झालेला आहे. आता आपण पुरीची तयारी करूयात. त्यासाठी वाटग्यामध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, चाळून घ्यायचं आणि यामध्येच पाव चमचा ओवा घेऊन हातावरती चुरून घालतीये. चवीपुरता मीठ घालूयात. यामध्ये ना तुम्ही कसुरी मेथी घालून बघा. कसुरी मेथीमुळे पुरीला एक छान टेस्ट येते. आता हे साहित्य मिक्स करून झाले की यामध्ये एक मोठा चमचा तेल घालू आणि मग जसं आपण कणिक मळतो त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालून पीठ भिजवून घेऊ. जास्त सैल मळायचं नाहीये, थोडंसं घट्टच ठेवायचं, म्हणजे पुऱ्या ऑइली बनत नाहीत. आता फक्त पंधरा मिनिटं झाकून ठेवलेला आहे. त्यानंतर याच्या पुऱ्या तयार करायला घेऊ. कणिक परत एकदा मळून घेऊ आणि मध्यम आकाराचे लाटा तयार करून घेऊ. पुऱ्या थोड्याशा जाडसर आणि मोठ्या आकाराच्या ठेवायच्या. आता लाटताना तुम्ही थोडासा तेलाचा वापर करा आणि मध्यम आकाराच्या पुऱ्या लाटून घ्या. पुऱ्या थोड्याशा क्रिस्पी होण्यासाठी तुम्ही यामध्ये रवा देखील घालू शकता. पुरी तळण्यासाठी तेल हे मध्यम गरम असलं पाहिजे आणि त्यानंतर मग तुम्ही मीडियम फ्लेमवरती सगळ्या पुऱ्या तळून घेऊ शकता. पीठ चांगलं मळल्यामुळे पुऱ्या अगदी टम्म फुगतात. छान अशा पुऱ्या फुगलेल्या आहेत. पुरी तळताना तेल नेहमी चांगले गरम असावे, नाहीतर कमी तेलामध्ये जर तुम्ही पुरी टाकली तर पुऱ्या या तेलकट होतात. याबरोबर रव्याचा शिरा देखील वाढला जातो. तर तुम्ही हलवा पुरी चना असं कॉम्बिनेशन ठेवू शकता. खूप अप्रतिम कॉम्बिनेशन असते. चना मसाल्यावरती तुम्ही वरून कोथिंबीर टाकू शकता, तसेच लिंबू सर्व करा. तर आज आपण पाहिलं खास नवरात्रीसाठी स्वादिष्ट चनापुरीची रेसिपी. खूप सोपी, पटकन होणारी आणि चवदार अशी ही रेसिपी नक्की करून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांनाच आवडेल. तुमच्या जेवणाला वेगळी शोभा येईल. तर त्यामुळे पटकन करून बघा आणि रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.